इथून इकडून हे डेरवणचं मठ, अतिशय सुंदर मठ आहे. म्हणजे आम्ही कमी जातो पण बाहेरून लोक भरपूर येतात इथे पा बघायला. आणि इथून हे माझं गावाचं दृश्य मस्त. मला गावी यायला खूप आवडतं, कारण माझा जन्मच माझा गावी झालेला आहे. आणि हे पूर्ण आणि पावसाळ्यामध्ये अतिशय सुंदर ते वातावरण असतं आणि दृश्य पण मस्त असतं. हे सरळ माझ्या मी घरी चाललोय. खूप दिवसांनी आलो गावी. आणि मेन गावी येण्याचं कारण म्हणजे शिमगा. शिमग्याला मी गावी येतो म्हणजे होळीच्या दिवशी. आणि मला गावी यायला खूप आवडतं. आणि हे समोर आहे गावची शाळा. आणि पुढे गेल्यावर ही जी उजव्या साईडला आहे, इथेही नदी म्हणजे पाणी भरले असतं पावसाळ्यात, तर आम्ही आंघोळ करायला यायचो. आणि इथून पुढे गेल्यावर हे आमचं तलाठीचं हॉस हे ऑफिस आहे, म्हणजे गावाची कामे होतात ती. आणि इथून सरळ गेल्यावर दोन मिनिटावर माझं घर आहे. हे आमचं दुकान, गावीचं दुकान आहे. आणि पुढे थोडंसं पुढे गेल्यावर हे आमचं राईट टर्न मार म्हणजे उजवीकडे गेल्यावर एक अजून एक नदी लागते. इथे पण आम्ही मजा करायला येतो नेहमी गावी आल्यावर. आणि हे पण आमचं दुकान. आणि इकडून राईट राईट हा बंगला. आणि इकडून उजवीकडे गेल्यावर माझ्या घरी आम्ही चाललोय. मस्त दृश्य अतिशय सुंदर आहे. आणि पावसाळ्यात तर अतिशय इथे ग्रीनरी असते पूर्ण. त्यामुळे मला गावी यायला आवडतं. आणि ही पुढे गेल्यावर गावचा रोड बघा, गावची मजाच वेगळी वेगळी असते. इथून पुढे सरळ जायचं. आणि हे आमची वाडीतली सगळी घर आहेत. म्हणजे गावी म्हणजे वाडी बोलतात. म्हणजे आमची जसं मला आडनाव चव्हाण आहे, ही चव्हाण वाडी.
हे इकडून सरळ माझ्यासमोर घर आहे. इकडून लांब दिसते का? समोर ब्लू आहे ते माझं घर आहे. आमचं घर म्हणजे माझं नाही, आमचं घर. आणि ते ऑटो उभे असतात. ते मार्केट थोडं लांब असल्यामुळे इकडनं ऑटो वगैरे जातो आम्ही. सावर्डे आमचं मार्केट आहे. आणि आता आम्ही ते गाडी पार्क करू पुढे गेल्यावर. हे पुढे गेल्यावर इथून पुढे लेफ्ट साईडला जे मंदिर आहे, त्या मंदिर मंदिराच्या बाजूलाच माझं आमचं घर आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे. हे आमचं पुढे राईट केलं आमचं घर. आणि आई मी पालखी नाचवत आहे. एवढी नाही पण थोडी पण नाचवतो पालखी, पण आहे आवड मला पालखी नाचवायची. आणि आमचं हे आमचं घरासमोर अंगण. यामध्ये घरी जेव्हा पालखी आमच्याकडे यावर्षी मानाला पालखी होती, त्यामुळे वस्तीला आमच्याकडे होती पालखी. आणि मस्त ढोल ढोलच्या याच्या आम्ही नाचवतो सगळं. खूप मजा वेगळी असते. दोन दिवस असं वाटतं, दोन दिवस आम्ही खूप मजा करतो, खूप आनंद येतो आणि सर्वच खुश असतो. बघा, शेवटी गावची मजाच वेगळी असते. पूर्ण रिलॅक्स वाटतं आल्यावर गावी. Thank you.